काय घोषणा कशासाठी दिल्या?
वार तर बोललो घोषणा देणार ना, आमची घोषणा झाला, आम्ही प्रेस करणार.
प्रेस चालू होती इथं. द्या.
अरे एवढं काय मराठ्यांचं, एवढं कशा मराठ्यांचा राग आहे तुम्हाला?
तुम्हाला कशाबद्दल राग आहे आमचा?
हा? एवढं मराठ्यांचा राग कोणाला?
ओबीसींचा राग, एवढा ओबीसींचा राग, एवढा ओबीसींचा राग.
आम्हाला ओबीसीचा रागच नाही. एक मराठा
कोटी मराठा.
आमच्या समाजाचं संरक्षण करतोय आम्ही,
संविधान संविधानाच्याच भाषेत बोलायचं.
हा, संविधानाच्या भाषेत बोलतोय आम्ही.
संविधानाच्याच भाषेत बोलतोय आम्ही.
नाही नाही नाही, अडचण नाही.
एवढा वेळ चालू आहे आणि तू कोण आहेस?
हो त्याला सोडून देतो तुम्ही.
काय आम्ही तुमच्या प्रश्न आल्यावर येऊन घोषणा दिल्या तर?
आम्ही थांब दोन मिनिट, थांब दोन मिनिट. तेच म्हणतो, आम्ही शांततेत घोषणा देतोय. छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा,
जय कोटी मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा.
लाख मराठा.
घोषणाची अडचण असेल तर सांगा हो, कोणाला हा अडचण असेल इथं कोणाला?
मी काहीच म्हणतो नाही. घोषणा बिंदास त्या घोषणा
आम्ही कोणाला एक शब्द बोललो का? इथं पत्रकार आहेत, मीडिया साक्षीला आहे, मीडिया साक्षी आहे इथं, तुमचे पोलीस आहेत इथं, कर्मचारी आहेत.
अहो, तुमचे सहकारी तुमचे त्यांना विचारा ना तुम्ही, विचारा
द्या, काहीच तुमच्या संदर्भात काहीच म्हणणं नाही.
म्हणजे आम तुमच्या तक्रार कोणी केली त्याला विचारलं,
ना का आम्ही तक्रार कोणी केली त्याला विचारा ना तुम्ही.
मी तुम्हाला विचारलो घोषणा काय दिली?
तक्रार कोणी केली? घोषणा दिली तर तक्रार कोणी केली?
अहो, मी विचारलो
सरळ सरळ दिसतं ना महाराजाबद्दल राग तुम्हाला इथे.
ह्याच्यासाठी पोलीस प्रोटेक्शन दिलंय का अशा लोकांना तुम्ही?
मी काय ते
सरळ विचार आहे ना, ह्याच्यासाठी पोलीस प्रोटेक्शन दिलंय?
तुम्ही विचारायला ना त्याच्यावर साहेब,
काय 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 नंतर पिऊन लावली की आता त्याला काय केलं?
आमच्या दबाव टाकायला दिलंय का पोलीस प्रोटेक्शन?
दारू पिऊन लावली काय काय नंतर काय झालं मग ती सांगण्यावर विचारत आला तुम्ही.
ठीक आहे, तुमची चुकी नाही, परंतु आमची विनंती आहे तुम्हाला, अशा लोकांना तुम्ही जावरा, तुम्ही प्रोटेक्शन देऊन आमच्यावरती ते लोक सोडू नका. अशी
नाही नाही, अजिबात तुम अजिबात तुमच्यावर दबाव दबाव बिबाव काहीच नाही तुमच्यावर, अजिबात काय दबाव नाही.
असं दबाव आणू नका, दबावाला बळी पडणार आम्ही नाही.
आमच्या माणसं नाही, आम्ही का पाकिस्तानात आलो? सार्वजनिक आहे ना. मग
घोषणा देताना प्रेस चालूच नाही.
आमची माणसं नाहीत काही, आम्ही नाही देऊ शकत घोषणा.
पुन्हा अडवलं.
अडवलंय तुम्ही, द्या ना मग.
बाकी आतापर्यंत लय सण केलं साहेब, सण लय केलंय.
आम्ही नाही म्हणतो का तुम्हाला? द्या ना तुम्ही घोषणा. सहन भरपूर केलंय, काय संबंध नाही.
प्रत्येक वेळेस समाजावर टार्गेट केलं तर ना
काय नाही घोषणा द्यायला अडचण काय
आम्ही आमच्या
शांत बसणार नाही,
काय अडचण
समाजाचं आमच्या समाजाचं संरक्षण करतोय आम्ही,
शांत बसा. संविधान संविधानाच्याच भाषेत बोलायचं.
हा, संविधानाच्या भाषेत बोलतोय आम्ही.
संविधानाच्याच भाषेत बोलतोय आम्ही.
नाही नाही नाही, अडचण नाही.
एवढा वेळ चालू आहे
महाराजांबद्दल घोषणा द्यायला, मराठा समाजाला घोषणा द्यायला मग तुम्ही का अडवताय आम्हाला?
आम्ही
तुमचा अधिकार काय आम्हाला अडवता तुम्ही? पोलीस
कोणी अडवलंय?
थांब रे.
प्रशासनाला एकत्र एका दोन करून का सांगताय तुम्ही? सांगा आम्हाला.
तुम्हाला अडचण असेल सांगा ना, तुम्ही घ्या ना, आम्ही तुम्हाला कुठं अडवलंय?
सांगा ना आम्हाला, तुम्हाला अडचण काय आहे?
तुमच्या प्रेसच्या वेळी आम्ही आलो का?
तुम्ही नाही आम्ही आम्ही तुमच्या विरोधात घोषणा दिली का तुम्ही सांगा आम्हाला पहिल्यांदा तुम्ही.
महाराजाबद्दल आम्ही जरांगे पाटील
ए, जावा ना तुम्ही, बाद झालं. ए, बाद झाली, बाद झाली.
ठीक आहे, सांग ना.
तुझी सांग ना काय आहे ती.
ठीक आहे, दलाल आहे तुझा दलाल.
अरे तुझी काय आहे सांग.
मोठा दलाल आहे
अरे तू कोण आहेस?
हो हाके हाके हो, झालं, सोडून देतो तुम्ही.
काय आम्ही तुमच्या प्रश्न आल्यावर येऊन घोषणा दिल्या तर कुठली?
आम्ही काय, आमची पण प्रेस होती, तुमची होती म्हणजे आमची पण प्रेस होती.
मग आत्ताच कसं आला इथं?
घोषणाचा घोषणा घोषणाची काय अडचण आहे तुम्हाला?
कोणा कोण म्हणलं गोष्टीची अडचण आहे?
बस, मी आवाज बोलतो, अर्थ बोललो तू, अर्थ बोललो.
मग काय गोष्ट कशासाठी दिल्या?
घोषणा देणारच ना आमची घोषणा
प्रेस चालू होती इथं.
महाराजाबद्दल दिलेत ना घोषणा.
झाला, आम्ही प्रेस देणार.
द्या
घोषणाची अडचण आहे तुला?
घोषणा नाही, नाव दिलं नाही जरांगे पाटलाचं, महाराजांना नाव दिलं.
घोषणाची अडचण आहे काय? घोषणाची
द्या की अजून द्या, अजून
एवढा
अडचण आहे?
द्या, अजून द्या.
राग कसं काय तुम्हाला?
अरे एवढं काय मराठ्यांचं, एवढं कशा मराठ्यांचा राग आहे तुम्हाला?
एवढा कसं काय राग येतोय तुम्हाला? महाराजाबद्दल एवढा राग कसं काय?
तुम्हाला कशाबद्दल राग आहे आमचा?
एवढं मराठ्यांचा राग कोणाला?
ओबीसीचा राग, एवढा ओबीसीचा राग,
नाही नाही, ओबीसी राग
आम्हाला ओबीसीचा रागच
एवढा
नाही आम्हाला.
नाही.
ओबीसीचा राग,
ओबीसी आमचा मित्र आहेत,
मराठा
एवढा
मित्र
समाजाचा अपमान कधी केला नाही.
ओबीसीचा. आमच्याकडे माणसं नाही, आमच्याकडे माणसं नाही, तुमच्याकडे माणसं आहेत
मित्र आहेत आमचा ओबीसी.
बाबा आहेत ना तुझ्याकडे माणसं, आण ना.
होय? हा
एवढं किती माणसं आहेत, कोण आहे ते माहित आहे ना आम्हाला.
काय आमच्याकडे माणसं नाहीत काय? काय आम्ही अल्पसंख्याक वाटतो काय?
आणखी
हा मग येतील ना. तू घेऊन आला म्हणजे शाळा आला काय?
घेऊन आलो का तुला बघून आलोय घेऊन?
चल चल चल.
तुला काय बघून घेऊन आलोय का? होय रे?
ए काय बघतो, चल लागला सांगाय.
हा, तुझी प्रेस तुझी प्रेस सांगायला लागला, इथं इथं सांगतो तुझी प्रेस.
रे तुला
तुम्ही त्यांना पण सांगा ना, इकडे काय म्हणतात नाही आणि काय चोरी
मला हात लावू दे गेले सांगतो काय. बापाची जागीरदार आहे हा, तुझ्या बापाची आहे का?
हे तुझ्या बापाची का मग? तुझ्या बापाची का सांग मला? तुझ्या बापाची का नाही तरी?
लागलाय बोलाय.
सार्वजनिक मालमत्ता ही.
परत मागणं गोष्ट देणार, मागणं काय.
मराठा एकजुटीचा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मराठा एकजुटीचा.